श्रीपादराजम शरण प्रपद्ये. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे. कोणाला आरोग्याची चिंता, कोणाला पैशाची कमतरता, कोणाला घरातल्या कलहाचा त्रास, तर कोणाला मन शांती नाही. पण आजपासून तुमचं जीवन बदलायला सज्ज आहे, कारण आज मी तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभांचं असे अध्याय वाचून दाखवणार आहे, जे ऐकल्यानंतर तुमच्या दुःखाचा नाश होईल. हा अध्याय काही साधा वाचन नाही, तर स्वतः दत्त अवतार श्रीपाद श्री वल्लभांचा आशीर्वाद आहे. तुम्ही श्रद्धेने ऐकाल तर तुमच्या मनातल्या प्रश्नांचे उत्तर श्रीपाद प्रभू तुम्हाला आपोआप देतील. आजपासून हा अध्याय रोज ऐका. तुमच्या घरात दैवी शक्ती प्रवेश करेल, अडथळे दूर होतील आणि तुम्हाला शांती, समाधान आणि यशाची नवी वाट सापडेल. म्हणूनच हा अध्याय शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यात लपलेला आहे प्रभूंचा आशीर्वाद. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद श्री वल्लभांचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद श्री वल्लभांचे प्रकटीकरण. श्रीमद भागवत गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनास म्हटले होते, अरे पार्था, दुष्टांचे हनन आणि सृष्टीचे संरक्षण तसेच धर्माच्या संस्थापनेसाठी मी प्रत्येक युगात अवतार धारण करीत असतो. या कथेनुसार कृतयुगात अत्री आणि अनुसया या अतिपावन दाम्पत्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवंतांनी त्यांच्या पोटी श्री दत्तात्रेय या नावाने अवतार घेतला. या अवताराचे वैशिष्ट्य असे की भगवान श्री दत्तात्रेय आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी या भूतलावर सदैव वास्तव्य करीत असतात आणि स्मरण करताच प्रत्यक्ष प्रकट होऊन भक्तांचे अभीष्ट पूर्ण करतात. श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ या रूपात पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिटिकापुरम, सध्याचे पिठापुरम या क्षेत्री भद्रप शुद्ध चतुर्थीस गणेश चतुर्थीस इसवी सन 1320 या अतिपावन दिवशी चित्रा नक्षत्रावर झाला. श्रीपाद प्रभूंच्या जन्माची कथा मोठी रंजक आहे. पिठापूर या पवित्र क्षेत्री ब्रह्मर्षी घडीकोटा अप्पलराज शर्मा आणि अखंड सौभाग्यलक्ष्मी महाराणी सुमती हे सच्छिल्ल आणि आचारसंपन्न दाम्पत्य निवास करीत होते. अप्पलराज शर्मा हे कृष्ण यजुर्वेदी शाखेचे भरद्वाज गोत्रीय होते. सौ महाराणी सुमती ही ब्रह्मश्री महल्लादी बापन्नाचार्युलू या विद्वान ब्राह्मणांची कन्या होती. ती रूपाने आणि गुणांनी अतिशय सुंदर होती. तिचे चालणे एखाद्या महाराणीला शोभल असे असल्याने तिचे नाव महाराणी सुमती असेच पडले. तिला दोन पुत्रांची प्राप्ती झाली होती, परंतु मोठा श्रीधर शर्मा अंध होता आणि धाकटा श्री राम शर्मा पांगळा होता. अशा दैवी गतीमुळे माता सुमती सदैव दुखी असे. एकदा महालया अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण भोजनाची सर्व तयारी झाली होती. याच वेळी 15-16 वर्षाचा उत्तम देहदृष्टीचा आणि तेजपुंज चेहऱ्याचा एक अवधूत त्यांच्या दारात प्रकट झाला आणि त्याने आपल्या सुमधुर वाणीत म्हटले, ओम भिक्षाम देई. त्या आवाजाने माता सुमती बाहेर आली. दारात उभे असलेल्या त्या दिव्य अवधूतास पाहून क्षणभर दिपूनच गेली. नंतर तिने स्वतः सावरले आणि पाकगृहात जाऊन सुग्रास अन्नाने भरलेले एक ताट आणून त्या अवधूतास अर्पण केले. त्या अन्नाने त्या अवधूताची क्षुधा शमन झाली आणि प्रसन्न चित्ताने त्याने सुमतीस म्हटले, माते, तू एका अवधूतास तृप्त केलेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर मागून घे. माता सुमती म्हणाली, स्वामी, मला दोन पुत्र आहेत, परंतु त्यापैकी एक अंध आणि दुसरा पांगळा आहे. मला आपणासारखा दैदिप्यमान आणि विद्वान पुत्र हवा, हीच माझी इच्छा आहे. तथास्तु असा आशीर्वाद देऊन तो अवधूत क्षणभरातच निघून गेला. ते अवधूत रूपात आलेले प्रत्यक्षात श्री दत्तप्रभूच होते. त्यांच्या दर्शनाने आणि दिलेल्या आशीर्वादाने माता सुमती अत्यंत आनंदित झाली. तिच्या अंतरी एका अनामिक आनंदाची अनुभूती होत होती. ब्राह्मण भोजन दान आदी होऊन महालया अमावस्याचा तो दिवस सुव्यवस्थितपणे पार पडला. सुमती महाराणी अशा आनंदी अवस्थेत असतानाच अवधूताच्या आशीर्वादाप्रमाणे तिला पुत्रप्राप्तीची लक्षणे दिसू लागली. या अवस्थेत तिला शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ आदी धारण केलेल्या अनेक देवतांची, ऋषींची, सिद्धपुरुषांची, योग्यांची अशी अनेक दर्शने तिला स्वप्नात होत होती. काही दिवसाने तिला जागृत अवस्थेमध्ये सुद्धा दिव्य दर्शन होऊ लागले.
नेत्र झाकले की पडद्यावरील चित्रपटाप्रमाणे दिव्य कांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अवधूत दर्शन देत. दैनंदिन कामे करताना श्री दत्तात्रेयांची स्तोत्रे, भक्तिगीते तिच्या मुखातून मधुर स्वरात सहज बाहेर पडत. ही सर्व लक्षणे महापुरुषांच्या जन्माची सूचक होती. या मातेचे हे आगळे वेगळे डोहाळे पाहून पती अप्पलराज शर्मा, पिता बापन्नचार्युलू आणि माता राज अंबा अति आनंदित होत. 9 मासाचा काळ जणू पंख लावून उडून गेला. 10व्या मासी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीस गणेश चतुर्थीस सुमती महाराणीने एका अतिसुंदर दैदिप्यमान शिशूस जन्म दिला. हा बालक सामान्य बालकाप्रमाणे न जन्मता ज्योतिरूपाने अवतरला. त्या क्षणीच माता सुमती मूर्छित झाली होती. प्रसूतीगृहातून मंगलवाद्याचा ध्वनी ऐकू येऊ लागला. थोड्या वेळात आकाशवाणी झाली आणि सर्वांना प्रसूती कक्षाच्या बाहेर जाण्याचा आदेश झाला. सर्वजण बाहेर येताच त्या बाळाच्या सानिध्यात 4 वेद, 18 पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले आणि परमपावन वेद मंत्रांचा घोष सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने तो थांबला. या मंगलसमयी स्वर्गातील अप्सरा, गंधर्व, यक्ष, किन्नर आनंदाने नृत्य गायन करू लागले. देवतांनी बाळावर पुष्पवृष्टी केली. याच वेळी घरासमोरील आंब्याच्या झाडावरील कोकिळा मधुर स्वरात आनंदाने गाऊ लागल्या. पारिजात, मोगरा, चमेली, गुलाब आदी फुलांनी आपला सुगंध मंद मंद वाहणाऱ्या वाऱ्याबरोबर प्रसूतीगृहात पाठवला आणि नवजात शिशूचे स्वागत केले. पुत्रप्राप्तीची वार्ता कळताच अप्पलराज शर्मा आणि आपली पूजा अर्चा आटोपून अति आनंदाने पुत्र भेटीसाठी प्रसूतीगृहाकडे निघाले. बाळाचे मुखमंडळ अतिशय सुंदर होते. भव्य कपाळ, धनुष्यकृती भुवया, त्याखाली मोठे मोठे तेजपुंज नेत्रद्वय, सुंदर नासिका, प्राणबद्ध कर्ण, गुलाबी पातळ ओठ आणि या गोजीरवाण्या मुखचंद्रसमा साजेसा गौरवर्ण. हे दैवी सौंदर्य पाहून सुमती महाराणीचे पिता बापन्नचार्युलू आणि माता राज अंबा या दोघांच्या नेत्रातून आनंद अश्रू ओघळू लागले. त्यांचे चित्त एका अनामिक आनंदाने भरून गेले. अप्पलराज शर्माने ब्राह्मण करवी वेदपठण करून जातकर्म केले.
या असामान्य शिशूस ज्या स्थानी निजवत असत त्या स्थानी एक 3 फण्याचा नाग आपली फणा उभारून बाळकावर छाया करीत असे. यथासमयी बालकाचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे ठेवले. शिशु चंद्राच्या कलेप्रमाणे वाढू लागला. त्याच्या बाललीलांचा आनंद घेत असताना दिवस कसा जाई ते त्या वात्सल्यपूर्ती माता पित्यास आणि आजो आजोबांना कळून येत नसे. श्रीपाद बाळ अन्य बालकांपेक्षा अगदी निराळा होता. तो 7-8 महिन्याचा होताच त्याच्या रांगण्यास घर अपुरे पडू लागले. त्याचवेळी तो बोबड्या परंतु अतिमधुर शब्दात नाना, अम्मा असे शब्द बोलू लागला. पिता अप्पलराज शर्मा देवपूजेसाठी बसले की रांगत रांगत तेथे जाऊन श्री दत्तप्रभूंच्या मूर्तीसमोर शांतपणे बसून एकचित्ताने पूजा पाहत असे. आरती करताना आनंदाने टाळ्या वाजवी. पूजा समाप्त होताच पिता त्यास वाटीतील नैवेद्याचे दूध देत, ते तो अत्यंत आनंदाने पिऊन टाकी. श्रीपाद राजशरण प्रपद्ये. अध्याय प्रथम समाप्त. अध्याय दुसरा, नृसवाधीचे वृत्त. आता बालक श्रीपाद 2 वर्षाचा झाला होता. त्याच्या गोड बोलण्याने आणि त्याचे दुडदुड चालणे पळणे पाहून आजी आजोबांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटे. श्रीपाद बाळ आजोबा बापन्नाचार्युलू यांचा अतिशय लाडका होता. ते त्यास पंडित सभेमध्ये सुद्धा घेऊन जात. अप्पलराज शर्माच्या शेजारी नरसवाधिनी नावाचे एक विद्वान परंतु अति अहंकारी ब्राह्मण राहत होता. त्याच्याकडे राजगिरीच्या भाजीचे पीक येत असे, परंतु ते ती भाजी कोणासही देत नसत. श्रीपाद प्रभू स्व इच्छेने नरसवाधिनीच्या घरी जात आणि त्यांच्याबरोबर विद्वान पुरुषांसारखीच शास्त्राबद्दल चर्चा करीत. हे असामान्य ज्ञान केवळ 2 वर्षाच्या बालकास असलेले पाहून नरसवाधींना वाटे की पिटिकापुरममध्ये नुकताच मृत पावलेल्या एका विद्वान ब्राह्मणांचा आत्मा श्रीपादांच्या शरीरात प्रवेश करून विचित्र कार्य करून घेत आहे. हीच धारणा पिटिकापुरमच्या समस्त ब्राह्मण समाजात दृढ झाली होती. परंतु श्री बापन्नाचार्युलू आणि अप्पलराज शर्मा यांना मात्र श्रीपाद दत्त अवतारी असल्याचे निश्चित रूपाने ज्ञात होते. एकदा बाळक श्रीपाद नरसवाधिनीच्या शेतातील राजगिऱ्याची भाजी खाण्याची इच्छा झाली. त्यांनी आईजवळ त्यासाठी हट्ट केला. त्यावेळी बापन्नाचार्युलू आजोबांनी श्रीपादास नरसवाधिनीच्या घरी नेले. त्यांना पाहताच श्रीपादांनी दोन्ही हात जोडून नमस्कार केला, परंतु नरसवाधींनी अहंकाराने तिकडे लक्षच दिले नाही. त्याचवेळी बाळ श्रीपादांचे लक्ष नरसवाधिनीच्या पाठीवर रुळणाऱ्या त्यांच्या अतिप्रिय शिखेकडे गेले आणि काय आश्चर्य, ती शिखा आपोआप गळून खाली पडली.
ते पाहून श्रीपाद राजगिऱ्याची भाजी न मागता आजोबा बरोबर घरी परतले. एकदा नरसवाधिनीच्या घरी त्याच्या पित्याचे श्राद्ध होते. ब्राह्मणांची जेवणे झाली होती, परंतु घरची मंडळी अजून जेवायची राहिली होती. त्याचवेळी नरसवाधिनीची गाय आपला दोर तोडून पाकगृहात शिरली आणि तिने सर्व अन्न आणि वडे खाऊन टाकले. ती कोणालाच सावरली जात नव्हती. त्याचवेळी बाल श्रीपाद आपल्या पित्यासह नरसवाधिनीच्या अंगणात आले. ती गाय श्रीपादांना पाहताच पाकगृहातून बाहेर आली. तिने श्रीपादांना 3 प्रदक्षिणा घातल्या आणि त्यांच्या चरणी नतमस्तक झाली. त्याच अवस्थेत ती गतप्राण झाली. तिने बालक श्रीपादांना प्रदक्षिणा का घातल्या आणि त्यानंतर त्यांच्या चरणी नतमस्तक होताच गतप्राण कशी झाली हे प्रश्न नरसवाधीसह अनेक विद्वानांना सोडवता आले नाही. एके दिवशी कुकडेश्वराच्या मंदिरातील स्वयंभू दत्तात्रेयाची मूर्ती अचानक अदृश्य झाली. नरसवाधिनीवर ती मूर्ती चोरल्याचा आरोप पिटिकापुरमच्या लोकांनी लावला. या आरोपामुळे ते अगदी खचून गेले होते. त्यातच त्यांना अनेक व्याधींनी ग्रासले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. नरसवाधिनीच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी श्री अप्पलराज शर्मा आपल्या श्रीपादासह गेले होते. नरसवाधिनीच्या पत्नीने बालक श्रीपादांचा हात आपल्या हातात घेऊन म्हटले, बाळ श्रीपादा, तू दत्तात्रेय आहेस तर नरसवाधिनी आजोबांना जिवंत करणे तुला शक्य नाही का? असे म्हणून ती माता रडू लागली. मृदू हृदय असलेल्या श्रीपादांनी त्या मातेचे अश्रू पुसले. थोड्याच वेळात सर्व तयारी होऊन अंत्ययात्रा निघाली. अप्पलराज शर्मा आणि बाळक श्रीपाद सुद्धा त्यात सामील झाले. शवयात्रा स्मशानात पोचली आणि नरसवाधिनींना लाकडाच्या चितेवर निजवण्यात आले. त्यांच्या पुत्रपित्यास अग्नी देणार तितक्यात श्रीपादांनी त्यास थांबवले आणि नरसवाधिनींच्या भूमध्यावर उंगलीने स्पर्श केला. त्या दिव्य स्पर्शाने नरसवाधिनींच्या अंगात चैतन्य स्फुरण पावले. काही मिनिटातच ते चितेवरून उतरून खाली आले. त्यांनी श्रीपाद प्रभूंना साष्टांग नमस्कार केला आणि सर्व लोकांबरोबर घरी परत आले. त्यांना जीवित आलेले पाहून त्यांच्या धर्मपत्नींचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या मातेने बाळ श्रीपादास जवळ घेऊन खूप लाड केले. एकदा नरसवाधींनी भिक्षा मागण्यासाठी बापन्नाचार्युलू यांच्या घरी गेले असता बाळक श्रीपाद त्यांना तेथे खेळत असलेले दिसले. त्यांनी नरसवाधींकडे पाहून स्मित हास्य केले. त्या सात्विक सुकुमारास गोंडस बाळास आपल्या कडेवर घेऊन त्याचे लाड करावे अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली.
तेथून ते नृसिंह वर्माच्या घरी भिक्षेसाठी गेले. तेथे त्यांना श्रीपाद श्री वर्माच्या खांद्यावर खेळत असलेले दिसले. ते नरस्वाधिनीकडे पाहून मिस्किलपणे हसले. एकाच वेळी दोन ठिकाणी बाळक श्रीपादांना पाहून हे स्वप्न आहे का विष्णुमाया याचा त्यांना संभ्रम पडला. भिक्षा घेऊन ते आपल्या घरी परत आले आणि आपल्या देवघरात गेले. तेथे श्रीपादांना बसलेले पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. नरस्वाधींनी आपल्या पत्नीस बोलावून तिला घडलेली हकीकत सांगितली. त्या दोघांनी श्रीपादांना अनेक गहन विषयांवर प्रश्न विचारले आणि त्या अजान बालकाने सर्व प्रश्नांची समर्पक आणि समाधानकारक उत्तरे दिली. शेवटी ते म्हणाले, आजोबा, मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेली एकमेव तत्व मीच आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा असे माझे भजन कीर्तन करतील तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. ते पुढे म्हणाले, माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात तुमच्या घरची भिक्षा घेऊन तुमचे दारिद्र्य दूर करेन. इतके बोलून बाळक श्रीपाद आपल्या घरी परतले. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. अध्याय दुसरा समाप्त. हे अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो हीच प्रभूंचरणी प्रार्थना.